सेनगाव तालुक्यात अनेक गावात सध्या स्थितीत भीषण पाणीटंचाई निर्माण झाली असून त्यामुळे तात्काळ शासनाने दखल घेऊन उपाययोजना करण्याची मागणी आज दिनांक 15 मे वार बुधवार दुपारी 3 वाजता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष विठ्ठल धाकतोडे यांनी केली. तसेच अनेक गावात जलजीवन मिशन योजनेचे कामे सुरू असून मात्र काही ठिकाणची कामे अपूर्ण असल्याने नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. न घेतल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुक्यातील अपूर्ण राहिलेल्या जलजीवन मिशन योजनेच्या कामाची पोलखोल केल्याशिवाय राहणार नसल्याचा इशारा त्यांनी दिला. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
आज सेनगाव तालुक्यातील बऱ्याच ग्रामीण भागामध्ये प्रचंड अशा प्रमाणाची भीषण पाणी टंचाई या तालुक्यामध्ये झालेली आहे. त्या संदर्भात आज आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की आपल्या स्तरावर आपण अतिशय तंतोतंत आणि काळजीपूर्वक असे नियोजन करून तळागाळातल्या सर्वसामान्य गाव खेड्यातील लोकांना पाणी पोहोचेल याची दखल घेऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात. आपण एकीकडे म्हणतो की 100% घर घर नळ अशी योजना आपण राबवली आहे, परंतु आज जर प्रत्यक्षात आपण जर बघितलं असेल तर ती योजना कुठंतरी बोगस झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला बऱ्याच गावामध्ये दिसतंय. आणि आपण म्हणतो की बुवा जलजीवन मिशनच्या पूर्ण गावात कामं चालू आहेत, परंतु तिथं कुठेही बऱ्याच गावामध्ये आतापर्यंत सर्वसामान्य जनतेला त्याचं पाणी पोहोचलेलं नाही. मग सर्वसामान्य लोकातून एक प्रश्न या ठिकाणी उद्भवतो की आपण जेवढ्याले कोटी रुपये पैसे उपलब्ध करून देता, मग हा केवळ ठेकेदार लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण एवढे आटापिटा करता का, असा प्रश्न सर्वसामान्य लोकांतून उद्भवतो. त्यामुळे मी शासनाला पुन्हा एकदा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की आपण तात्काळ सेनगाव तालुक्यातील ग्रामीण भागात कोण्या पद्धतीने पाणी पोहोचत आहे याची दखल घेऊन तात्काळ पाणी पुरवठा देण्यात यावा ही या ठिकाणी विनंती करतो. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना जलजीवन मिशनचे पूर्ण रस्त्यावर उतरून त्या कामाचा पोलखोल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हाच या ठिकाणी शासनाला इशारा देतो.